हा ऐकू येणारा पक्ष्यांचा सुरेल आवाज काळानुरूप हरवत चाललाय का? आपल्या परिसरातील पक्ष्यांची संख्या कमी झाली आहे का? आपण कधी विचार केलाय की आपल्या कृतीमुळे पक्ष्यांच्या जीवनावर कसा परिणाम होतो? या सगळ्यांचा आपल्या जैवविविधतेवर विपरीत परिणाम होतोय. याला कारणीभूत कोण? तर आपणच.
बर्ड्स जे आहेत आपले, खास करून जे चिमणी आमची स्पॅरो आहे, देसी जी बर्ड आहे, कावळे जे आहे, ते नाहीसे होत चाललेले आहे. पॉल्युशनमुळे खूप त्यांचा नुकसान होत आहे. मोबाईलचे वेव्हजमुळे त्यांना त्यांच्या हृदयाला खूप डॅमेज होत आहे, मेमरी लॉस होत आहे. एकंदर त्या वस्तू कमी कमी होत चाललेल्या आहे.
पक्षी म्हणजे निसर्गाचा गोंडस साज. त्यांच्या किलबिलाटाने निसर्ग अधिक सुंदर आणि जिवंत बनतो. पक्ष्यांचं अस्तित्व हे पर्यावरणाच्या समतोलासाठी खूप महत्त्वाचं आहे.
खास करून ह्या ज्या बर्ड आहे, आपल्या लोकल ज्या बर्ड्स आहे, नेटिव्ह बर्ड जेवढ्या आहे, चिवताई असो किंवा बाकी इतर मैना असो किंवा कबूतर असो किंवा मोठे पक्षी असतील, हे आपले कॅरियर्स आहेत, सीडचे कॅरियर आहे. हे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी वीज नेतात आणि त्यांच्या मार्गानं बराचसा फॉरेस्ट तयार होतो. इवन पॉलिनेशनला ते हेल्प करतात. त्याच्यानंतर ते बॅलन्स करतात. कीटक जे आहे, नुकसान करणारे जे कीटक आहेत, ह्या पक्षी खाऊन टाकतात. पेस्टिसाईडची फार वापर कमी होते जर बर्ड्स जर असतील तर. त्यामुळे हे आपले पूरक घटक आहे.
त्यांचं अस्तित्व टिकवणं ही आपली नैतिक जबाबदारी. पण आज वाढती शहरं, जंगलतोड आणि प्रदूषण यामुळे पक्ष्यांचा नैसर्गिक अधिवास संकटात आला आहे. आपल्या छोट्याशा प्रयत्नांनी आपण पक्षी संवर्धनात मोठं योगदान देऊ शकतो बरं का? घराच्या अंगणात पक्ष्यांसाठी पाणी आणि अन्न ठेवणं, झाडं लावणं किंवा पक्ष्यांसाठी घरटी बनवणं. पक्ष्यांसाठी घरटी बनवणं, वा, किती सुंदर संकल्पना आहे नाही? या घरट्याच्या माध्यमातून आपण पक्ष्यांचं संवर्धन अगदी चांगल्या पद्धतीनं करू शकतो. पण ही घरटी बनवायची कशी? चला तर मग जाणून घेऊया घरटी बनवण्याची सोपी आणि प्रभावी प्रक्रिया. पर्यावरणपूरक घरटी बनवण्यासाठी हलके, नैसर्गिक, मजबूत आणि टिकाऊ लाकूड, खिळे, हातोडी, मोजमापासाठी पट्टी इत्यादी साहित्याची गरज असते. पक्ष्यांच्या प्रकारानुसार घरट्याचा आकार आणि रचना निवडावी. साधारणतः 20 बाय 20 बाय 25 सेंटीमीटर आकाराचे लाकूड कापून घ्यावे. छिद्राचा व्यास 4 ते 6 सेंटीमीटर ठेवावा, जो पक्ष्यांना सहज प्रवेशासाठी पुरेसा असतो.
मागील बाजूस मोठा लाकडी तुकडा, पुढील बाजूस छिद्र असलेला तुकडा आणि बाजूंचे समान आकाराचे तुकडे घ्यावे. तळाचा तुकडा मजबूत आणि सपाट ठेवावा, तर वरचा तुकडा निमुळता ठेवावा, जेणेकरून पावसाचं पाणी आत जाऊच शकणार नाही. हे सर्व भाग खिळ्यांच्या सहाय्यानं व्यवस्थित जोडून सांधे घट्ट आणि मजबूत करावे. वायुविजनासाठी बाजूंच्या भिंतींमध्ये लहान छिद्र आणि पाण्याचा निचरा होण्यासाठी तळाशी लहान छिद्र ठेवावी. घरट्याच्या आत गवत, लहान काड्या, नारळाच्या शेंड्या किंवा पानांचा थर तयार करावा, ज्यामुळे पक्ष्यांना नैसर्गिक आणि सुरक्षित देखील वाटेल.
याला कुठलाही पेंट नाही करायचा आहे. पेंट केल्यामुळे तो इरिटेशन वाढतो, त्या स्मेलमुळे ते लोक येत नाही. आणि याला क्लॅम्प मागे एक लावून सुरक्षित ठिकाणी आपण लावायला लावतो, अशा ठिकाणी की जिथे साप नाही गेलं पाहिजे, उंदीर नाही गेलं पाहिजे, खारुताई नाही गेली पाहिजे, कारण उंदीर आणि खारुताई त्यांचे अंडे खाऊन त्यांना खतम करून टाकतात. आणि त्याला सुद्धा एक सेफ्टी आणि सिक्युरिटीची फिलिंग असली पाहिजे.
घरटं हे पूर्वेकडे तोंड करून ठेवावं, जेणेकरून थेट उन्हाची झळ पक्ष्यांना बसणार नाही. पक्ष्यांना आकर्षित करण्यासाठी घरट्याजवळ पाण्याचा स्रोत ठेवावा आणि दाण्यांचे ताट ठेवून त्यांना खायला देखील देता येतं. घरट्याच्या आजूबाजूला कोणतेही शत्रू पोहोचणार नाहीत याची काळजी घ्यावी. या पद्धतीनं तयार केलेल्या घरट्यांमुळे पक्ष्यांना सुरक्षित निवारा मिळतो आणि त्यांच्या संवर्धनाला चालना मिळते.
आमची संस्था जर आपण गुगल केलं तर 2012 पासून आम्ही 1000 बर्ड नेस्ट बनवणारी आणि डिस्ट्रीब्यूट करणारी, अवेअरनेस क्रिएट करणारी यशोधरा आणि नागपूर फर्स्ट आहे आणि तो प्रयास अविरत इथे सुरू आहे.
चला, पक्षी संरक्षणाचा हा छोटासा पण महत्त्वाचा टप्पा आपण सगळे मिळून पूर्ण करूया, कारण पक्ष्यांचं संवर्धन म्हणजेच पर्यावरणाचं संरक्षण.